नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात माजी मंत्री जयंत पाटील यांनी नाभिक समाजाच्या भावना दुखवणारे विधान केल्याने समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. जयंत पाटील यांनी तात्काळ माफी मागावी, अन्यथा भविष्यात कठोर उत्तर दिले जाईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी नाभिक समाजाला कायदेशीर संरक्षण देण्यासाठी विशेष कायदा करण्याची मागणीही करण्यात आली. आंदोलनात जीवा सेनेसह विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या.
अ, माझं नाव दिनेश महाले. आज अ, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर माजी मंत्री जयंत पाटील यांच्या निषेधार्थ निदर्शने केलेले आहेत. Dhule जिल्ह्यातील तमाम नाभिक समाज संघटना, अखिल भारतीय जीवा सेना आयोजित आणि सकल नाभिक समाजाच्या वतीनं Dhule जिल्ह्यातील तमाम नाभिक समाज संघटना, जसे की अखिल भारतीय जीवा सेनेचे राहुल भाऊ सूर्यवंशी शहराध्यक्ष आणि नाभिक दुकानदार संघटनेचे अध्यक्ष संजय भाऊ अहिरराव यांच्या मार्गदर्शनाने नेतृत्वात आजचा जो आम्ही निदर्शनाचा कार्यक्रम केला. हिवाळी अधिवेशन सुरू असताना नागपूर येथे माजी मंत्री जयंत पाटील यांनी एका विषयास बोलत असताना पोलीस हजामती करतात काय अशा शब्दाचा उच्चार केलेला आहे. मग हजामती हा व्यवसाय निकृष्ट आहे का? मग हजामतीचा व्यवसाय करणारे यांना कमी लेखण्याचा प्रकार आहे का? पोलीस प्रशासनाचा सुद्धा एका पद्धतीने अपमान केलेला आहे आणि नाभिक समाजाच्या हजामती शब्द वापरून ख अप्रत्यक्षपणे नाभिक समाजाचा सुद्धा अपमान आहे. जयंत पाटील कितीही अभ्यासू असले परंतु त्यांनी असे विधान करताना चारदा विचार करायला हवे होते. त्याच वेळेस वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी त्यांना थांबवलं सुद्धा की तुम्ही हा शब्द उच्चार करू नका, तरी सुद्धा ते सिनियर असताना त्यांची जी मगरुमी होती बोलण्याची की बुवा तुम्ही आता आलेत परंतु असं बोलणं योग्य नाही, तुम्ही जर सिनियर आहात तर सिनियरांनी त्या पद्धतीने लक्षात ठेवलं पाहिजे, कुठल्या जातीचा अपमान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे होती. परंतु जयंत पाटील यांनी ती काळजी घेतली नाही, म्हणून पुन्हा महाराष्ट्रातून नाभिक समाज यांनी तीव्र निदर्शने सुरू केलेली असून त्यांच्या विरोधात निषेध नोंदवला आणि त्यांचा धिक्कार करत आहोत. Dhule जिल्ह्यातील सर्व तमाम नाभिक समाजाच्या वतीनं आम्ही आज त्यांचा धिक्कार करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.